नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला व व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आज आपण तलाठी भरती निकालाबाबत अपडेट बघणार आहोत. चला तर काय नेमकं अपडेट आहे बघूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. तलाठी भरती परीक्षा निकालाचा प्रश्न फार दिवसापासून ताटकळत पडला आहे. आज त्यासंबंधी बातमी आली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर नेमकी बातमी काय आहे ते बघून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही ती बातमी आहे, आपण वाचून बघूयात. परीक्षार्थींची संख्या फार मोठी होती, यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमाचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील दोन दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असे सरिता नरके मॅडमने सांगितलं आहे. त्या तलाठी भरती परीक्षेच्या कोऑर्डिनेटर आहेत. बातमी सांगितल्याप्रमाणे दोन दिवसात निकालाची तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे. अशी अपेक्षा करतो की दोन दिवसात निकाल जाहीर व्हावा. मिनिमम मार्क लिस्ट तरी यावी दोन दिवसात. जर दोन दिवसात मार्क लिस्ट आली तर दहा किंवा पंधरा तारखेला तुमची मेरिट लिस्ट लागेल आणि सव्वीस तारखेला तुम्हाला नियुक्ती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, आपण तिथे सर्व अपडेट आणि विविध प्रश्नपत्रिका टाकत असतो. जर तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.